आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दिवाळीसाठी स्पेशल अशी सुंदर पणतीची रेडी रांगोळी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर याच्यासाठी लागणारा आपल्या साहित्य आहे ब्लॅक कलरचा मार्कर पेन, त्याच्यानंतर पिंक कलर, ऑरेंज आणि येलो कलरचे मिक्स शेड, त्याच्यानंतर ऑरेंज, येलो, रेड, ब्राऊन आणि ब्ल्यू कलर, सोबतच सहा आणि चार नंबरचे राऊंड ब्रश, फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू, साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी, रांगोळी स्टेनर आणि आपले प्रिंट आउट. एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा Ohp Sheet मी इथे घेतलेला आहे. रेडी रांगोळीसाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथून सगळे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि तुमच्यासाठी जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. तुम्ही बघतच असाल आपण पणतीची जी ज्योत आहे तिथून सुरुवात केलेली आहे. तर वरच्या भागामध्ये आपण येलो कलरची रांगोळी स्प्रेड केलेली आहे आणि त्याच्यानंतर अल्टरनेट डिझाईन आपण कंप्लीट करणार आहोत, जेणेकरून एकमेकांवरती रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही. तर मधल्या भागामध्ये मी तुम्ही बघत असाल फॅब्रिक ग्लू व्यवस्थित लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर रांगोळी स्ट्रेनरच्या मदतीने रांगोळी स्प्रेड करून एक कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली आणि आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घेतली. तर इथे मी आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल इथे आपण दोन शेड एकच शेड देणार आहोत पिंक कलरची, त्याच्यामुळे एकाच वेळी मी तिथे लावून घेत आहे. तुम्ही हवं तर एक एक डिझाईन कंप्लीट करून घेऊ शकता. जर तुमची स्पीड फास्ट असेल तर अशा प्रकारे एकाच वेळी दोन्ही डिझाईन कंप्लीट करू शकता. आणि हो मैत्रिणींनो, आता आपण दहा मिनिटं थांबणार आहे बरं का, कारण ह्या डिझाईन सुकल्यानंतरच आपण त्याच्या शेजारची डिझाईन कंप्लीट करायची आहे. दहा मिनिट थांबून सेकंड डिझाईन कंप्लीट करायला घेतली आहे. येलो आणि ऑरेंजच्या मधला जो स्पेस आहे तिथे मी येलो आणि ऑरेंज ऑरेंजची जी शेड आहे ती अप्लाय केली आहे आणि मधल्या भागात रेड कलर. तुम्हाला माझ्याकडून रेड रांगोळी घ्यायची असतील तर तुम्ही मला इंस्टाग्राम पेजवरती डी एम करू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि इथे बघत असाल तुम्ही आपण ब्राऊन कलर अप्लाय करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, रांगोळी अशी जर ओव्हरलॅप झाली असेल तर एका सुक्या ब्रशने हलक्या हाताने ओव्हरलॅप झालेली रांगोळी तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथल्या भागामध्ये मी ब्ल्यू कलर अप्लाय करत आहे. दोन डिझाईन तुम्हाला जर दोन कलर ऍड करायचे असतील तर तुम्ही दोन्ही ऍड करू शकता, पण इथे कॉम्बिनेशन पिंक आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन छान वाटतंय म्हणून मी ते अप्लाय केलेलं आहे. त्याच्यानंतर फर्स्ट लेअर सुकण्यासाठी अर्धा तास थांबायचा आहे. अर्ध्या तासानंतर आपण सेकंड लेअर अप्लाय करत आहोत. तर त्याच्यासाठी सुद्धा फॅब्रिक ग्लूची सेम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी. इथे बघत असाल जो आपली ऑरेंज आणि येलो कलरची शेड आहे ती मी इथे अप्लाय करून घेत आहे. आणि हो, हलक्या हातानेच फॅब्रिक ग्लू लावायचा आहे, कारण फर्स्ट लेअर आपला व्यवस्थित सुकलेला नसतो, त्याच्यामुळे हलक्या हाताने फॅब्रिक ग्लू अप्लाय करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे एक्स्ट्राचे ओव्हरलॅप झालेले आपण बाजूचे रांगोळी काढत असतो त्यावेळेस सुद्धा हलक्या हाताने सुक्या ब्रशने ती काढून घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, सेकंड लेअर देताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे शेजार शेजारच्या डिझाईनवरती ती रांगोळी ओव्हरलॅप झाली नाही पाहिजे. त्याच्यामुळे शेजारची डिझाईन कंप्लीट जर तुम्ही करत असाल त्यावेळी आधीची डिझाईन सुकली का हे व्यवस्थित चेक करत जा आणि त्याच्यानंतरच दुसरी डिझाईन कंप्लीट करायला घेत जा.
मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि अशा सुंदर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सेकंड लेअर देताना एक गोष्ट लक्षात ठेवा की फॅब्रिक ग्लू लावताना आतून बाहेर लावायचा आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना बाहेरून आतमध्ये स्प्रेड करायचे आहे. असं का? कारण जर आपण बाहेरून आतमध्ये फॅब्रिक ग्लू लावत गेलो तर बाहेरच्या शेजारच्या डिझाईनमध्ये ती रांगोळी नंतर ओव्हरलॅप होऊ शकते, म्हणून आधी आतून बाहेर लावायचा आणि रांगोळी स्प्रेड करताना पटकन आपण बाहेरच्या बाजूला रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे, जेणेकरून एकमेकांवरती डिझाईन ओव्हरलॅप होणार नाहीत. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आजकाल तुमच्या खूप कमी कमेंट येत आहेत, त्याच्यामुळे प्लीज कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपला लक्ष्मी पूजनासाठी लक्ष्मी मातेची रेडी रांगोळीचा असणार आहे. आपण ऑलरेडीच लक्ष्मीपूजन अक्षरलेखनाची रांगोळी काढलेली आहे आणि सोबतच आपल्या हत्तीची सुद्धा रेडी रांगोळी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे ती एकदम आपण सगळी मांडून पूर्ण आपली लक्ष्मी पूजनाची रेडी रांगोळी तयार करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही जर ती हत्तीची रेडी रांगोळीचा आणि लक्ष्मीपूजनाच्या अक्षरलेखनाचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि अशा प्रकारे मैत्रिणींनो, आपण प्रत्येक डिझाईन कंप्लीट करण्याआधी दहा दहा मिनिट थांबणार आहोत आणि त्याच्यानंतरच सेकंड लेअर कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि सोबतच हा सेकंड लेअर कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा आपण अर्धा तास थांबणार आहोत आणि ॲक्रेलिक कलरने आपण लेअर देणार आहोत. पूर्ण रांगोळीला लेअर द्यायचा नाही, तर अशा प्रकारे फक्त आपण बॉर्डर आपण घेतलेली आहे व्हाईट कलरची, ब्लॅक कलरची आणि रेड कलरची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे कुंदनने सुद्धा आपली रेडी रांगोळी सजवू शकता. तर अशा प्रकारे आपली दिवाळी स्पेशल पणतीची सुंदर रेडी रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.